रामकृष्ण हरी. मन जर समाधानी असेल तर त्या व्यक्तीला सोनंसुद्धा विषाप्रमाणे वाटतं. आणि विषय आसक्ती जर असेल मनात तर तो नेहमी तळमळ हळहळ करत असतो. आणि जरी अंगाला आपण चंदनाचा लेप जरी लावला तरी असा माणूस त्याला ती आसक्ती असल्यामुळं तो काय सुखी आणि समाधानी असू शकत नाही आणि तो नेहमी दुःखी राहणार. यावर महाराज एका अभंगात सांगतात, चित्त समाधान तरी विष वाटे सोने, झाला बहु खोटा जाना भले काय सांगो, मनाच्या तळमळे चंदनही अंगपोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. रामकृष्ण हरी.